महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा मोठ्या राजकीय उंबरठ्यावर, राजकीय भूकंपाच्या उंबरठ्यावर आहे. मित्र हो, गेल्या काही वर्षातलं महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर ते अस्थिरतेच्या हादऱ्यात थरथरत असतं. इथं बघा, प्रत्येकाला सत्ता हवी आहे, खुर्ची हवी आहे आणि मग त्यासाठी निष्ठेचा राजरोसपणे बळी दिला जातो. अहो, तसं पाहिलं तर राजकारणातली निष्ठा आता केव्हा संपून गेलेली आहे, अन्यथा तो गद्दारीचा गुवाहाटीचा पॅटर्न निर्माण झाला नसता आपल्या राजकारणामध्ये. आणि मग बघा, या गुवाहाटीच्या पॅटर्न पासूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फोडाफोडीची एक अनैतिक परंपरा सुरू झाली. म्हणजे म्हणतात ना हो, ते पेरावं तसं उगवतं, करावं तसं भरावं, म्हणजे या ज्या म्हणी आपल्याकडे आहेत ना प्रचलित, त्या नेहमी सत्यात उतरल्या जातात. एकनाथ शिंदे यांची अवस्था सुद्धा आता अगदी अशीच काहीशी झालेली आहे. त्यांनी शिवसेना फोडून शिंदे गट अस्तित्वात आणला. आता हा शिंदे गट कुठल्याही क्षणी फुटू शकतो आणि ती खेळी सुद्धा भाजपचीच असू शकते. बघा, आपल्याला टोचणारे काटे भाजपा कधीही आपल्या रस्त्यावर राहू देत नाही आणि मग काट्यानं काटा काटा कसा काढायचा हे तंत्र भाजपाला काही कोणी शिकवायची गरज नाही, त्यावर तर त्यांचं राजकारण अवलंबून आहे. भाजपा म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीस हे आता एकनाथ शिंदे यांचा काटा काढण्यासाठी सज्ज झालेले दिसतात. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत जे केलं तेच आता उदय सामंत एकनाथ शिंदे यांच्या बाबत करू लागले आहेत. अशा प्रकारच्या चर्चा तर गेल्या काही महिन्यापासून सुरू आहेत. त्यातच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी नुकताच बघा एक गौप्यस्फोट केला. आठ नऊ महिन्यापूर्वी शिंदे गटाचे वीस आमदार फुटणार होते असा दावा करून त्यांनी खळबळ तर उडवून दिलीच, पण त्यामुळं सुरू असलेल्या चर्चांना दुजोरा मिळाला. भाजपाकडून बसत असलेले धक्के सहन करता करता मेटाकुटीला आलेले एकनाथ शिंदे यांना आता आपल्या गटातनं सुद्धा हादरे बसू लागलेले आहेत. बघा, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची एवढी धामधूम सुरू असताना एकनाथ शिंदे यांना दिल्लीला जावं लागलं, अमित शहा यांच्याजवळ आपलं रडगाणं गावं लागलं. एकनाथ शिंदे दिल्लीला जातात, इकडं फडणवीस आणि अजित पवार यांच्यात वेगळीच खलबत सुरू झाली. एकीकडं भाजप शिंदे गटातील लोक फोडत असल्यामुळं एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटातलेच बडे नेते गद्दारी पार्ट टू करण्याची तयारी करीत आहेत, अशा चर्चा आता उघडपणे होऊ लागल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या गटातले नेते उदय सामंत हे शिंदे गटातलेच बाकीचे नेते फोडून भाजपसोबत जाऊ शकतात असा तर्क लावला जात असतानाच शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आणखी एक बॉम्ब टाकून दिला.
उपमुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असणारे उदय सामंत आपल्या जवळचा गट घेऊन कदाचित भाजपासोबत जातीलच. काय प्रॉब्लेम आहे? कारण आता संदीपान भुमरे, संजय शिरसाट, दादा भुसे, भरत गोगावले त्रस्त झालेलेच आहेत. निश्चितपणे या सगळ्यांचा शिंदे यांच्यापेक्षा उदय सामंत यांच्याकडे कल जास्त आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातला जो रंजकपट दोन हजार बावीसला शिंदेनी नाटकाचा जो पहिला अंक दाखवला होता त्याचा दुसरा अंक आता सुरू आहे असा दावा सुषमा अंधारे यांनी केलेला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मंत्री उदय सामंत यांना भेटतात किंवा उदय सामंत स्वतः जाऊन रवींद्र चव्हाण यांना भेटतात, हे जर सगळं बघितलं तर उदय सामंत हे माझ्याकडे एवढ्या आमदारांचा गट आहे, मी विलीन होण्यास तयार आहे, पण आम्हाला किमान सोडा, आम्हाला या त्रासात नको असं सुद्धा उदय सामंत म्हणू शकतात, असा दावा सुद्धा सुषमाताई अंधारे यांनी केलेला आहे. यामुळे बघा एकूण परिस्थिती जर आपण सध्याच्या राजकारणाची पाहिली, वरची नव्हे आतली पडद्याआडची, तर महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा मोठ्या राजकीय उंबरठ्यावर, राजकीय भूकंपाच्या उंबरठ्यावर आहे असं नक्की म्हणावं लागेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.